आमची जी मागणी आहे ती पहिल्यांदा ॲडव्हर्टिजमेंट देण्यात यावी, जेणेकरून research करणारे फेलोज आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन होऊ शकतं, पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आहे की यांना असणारं जी स्कॉलरशिप मिळाली पाहिजे ती मिळालेली नाही आणि शासन ज्यावेळेस सुरुवात करेल त्यावेळेस ती महिन्याच्या महिन्याला मिळाली पाहिजे असं आहे.
आता नाही हो.
तिसरं जे आहे ते कॉमन कोड ऑफ कंडक्ट या सगळ्या तिन्ही याच्यामध्ये असावा, तर तोही ताबडतोब शासनाने करावा. अशा ह्या तीन मागण्या यांच्या आहेत की ज्याला आता असताना पाठिंबा.
तुम्ही म्हटलं की परिस्थिती आता अं, नेपाळ आणि बांगलादेश सारख्या याच्यामुळे सरकार त्या बाबतीत हे करेल. काय नेमकं?
ते मा- पूर्ण राज्यकर्ता हा पूर्णपणे घाबरलेला आहे, सत्ताधारी राज्यकर्ता हा घाबरलेला आहे. तेव्हा त्या विद्यार्थ्यांना सल्ला असा दिला की यांच्या घाबरटपणाचा असताना फायदा आपण घेतला पाहिजे आणि तो घ्यायचा असेल तर मंत्रालयासमोर आपलं उपोषण सुरुवात केलं पाहिजे. पुण्यामध्ये उपोषणाला बसल्यामुळे तीन दिवस झाले, साधं पोलिसांनी दखल सुद्धा घेतली.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.